मॅडम नमस्कार.
नमस्ते.
तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव सविता अशोक सोनवणे. मी जळगावची राहणारी आहे. म्युनिसिपल कॉलनी रूम नंबर 98 या ठिकाणी मी राहते.
बरं, आता सध्या तुम्ही काय जॉब करता?
मी एक माध्यमिक शिक्षिका आहे. माझ्याकडे आठवी नववीचे वर्ग आहेत.
बरं बरं म्हणजे तुम्ही टीचिंग करता.
हो, teaching.
थोडक्यात. बरोबर. मॅडम, आपलं धन्वंतरी कंपनीचं जे काही न्यूट्रा प्रोडक्ट आहे, हे तुम्ही कोणत्या प्रॉब्लेमसाठी वापरलं?
मला म्हणजे मी जॉबला असल्या कारणाने मला खूप थकवा यायचा.
हम्म, हम्म.
थकवा, बोलणं नाही, विटॅमिन विकनेसपणा जाणवायचा. शाळेत जाणं गेल्यानंतर, शाळेतून आल्यानंतर.
हां हां
मग नंतर मी हे प्रोडक्ट घेतल्यानंतर
अच्छा, तुम्हाला थकवा प्रचंड होता.
प्रचंड.
घरी आल्यानंतर कुठलंही काम करायला वगैरे कंटाळा यायचा.
कंटाळा.
बरोबर. मग त्यानंतर तुम्हाला या प्रोडक्टची माहिती कोणी दिली?
मला माझ्या बहिणीने दिली.
अच्छा, ह्या तुमच्या बहीण आहेत. नमस्कार पवार मॅडम. अच्छा मॅडम, आपण तब्येतीच्या या प्रॉब्लेमसाठी आपल्या ताईंना रेड ॲलोवेरा, इमिरिच आणि अजून त्याच्याबरोबर ओमेगारिच आणि स्पिरुलिना हे तीन प्रोडक्ट दिले.
ओमेगा दिली. स्पिरुलिना. हो.
किती दिवस झाले देऊन साधारणतः?
तरी एक सव्वा महिना झाला.
एक सव्वा महिना झाला, बरोबर. मग या एक सव्वा महिन्याच्या कारकिर्दीमध्ये तुम्ही हे प्रोडक्ट घेतल्यानंतर तुम्हाला काय बदल जाणवतोय?
माझ्यात बदल असा आहे की मला थकवा अजिबात आता वाटत नाही. मी शाळेतून आल्यावर फ्रेश असते. जाण्याच्या अगोदर जेवढीच फ्रेश असते, तेवढीच घरी आल्यावर पण मी फ्रेश असते. आणि थकवा मला अजिबात नसतो.
अच्छा, म्हणजे थकवा आता पूर्णतः नाहीसा झाला.
नाहीसा झाला.
बरोबर. आणि अजून तुम्ही म्हणाला की यामुळे चेहऱ्यावर ग्लो वगैरे आला.
ग्लो आला मला चेहऱ्याला. माझी डोक्याची ग्रोथ पण थोडी वाढलेली आहे. केस म्हणजे स्मूथ झालेले आहेत आणि पार्लर हा विषयच विसरली.
<laughs> अच्छा, म्हणजे पार्लरचा मोठा खर्च तुमचाही त्याबरोबर वाचला आहे. अच्छा, तर एकंदरीत धन्वंतरीचे हे प्रोडक्ट वापरून आपण पूर्ण समाधानी आहात?
खूपच.
बरं, मग आपले जे काही मैत्रिणी असतील किंवा इतर कोणी असेल की ज्यांना अशा प्रकारचे प्रॉब्लेम असेल, तर त्यांच्यासाठी तुमचा काय सल्ला राहील?
मी त्यांना सांगेल की तुम्ही पण जॉईन व्हा, तुम्ही पण हे औषधी घ्या आणि याचा फरक तुम्हाला नक्की जाणवेल.
ओके, धन्यवाद मॅडम, thank you.